श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा पितृपक्ष. पितृपक्ष या कालामध्ये आपल्या घरामध्ये चुकून देखील आपल्याला काही भाज्या आहेत त्या बनवायच्या नाहीत, जेणेकरून बघा आता माहिती नसल्यावर आपल्याकडून चुके होतात आणि मात्र त्याचे परिणाम मात्र आपल्या सर्व कुटुंबाला भोगावे लागतात आणि त्याचसाठी आपल्याला ही चूक चुकून देखील होऊ द्यायची नाही. मग कोणत्या भाज्या आहेत त्याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता पितृपक्ष, आता हा जो पितरपाठ म्हणतात आमच्याकडे, हा जो पितृपक्षाचा काळ असतो तो असतो पंधरा दिवसाचा किंवा मग सोळा दिवसाचा. म्हणजे बघा पौर्णिमेपासून सुरुवात होते आणि अमावस्येला हा काळ जो आहे तो म्हणजे सर्व पित्रे अमावस्या असते. तर बघा हा जो कालावधी आहे तो भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होऊन सर्व पित्रे अमावस्येपर्यंत हा पंधरवाडा चालू असतो पितृपक्षाचा. तर बघा या पितरपाठाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांना आदराने स्मरण करून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी विधी केले जातात. त्यात श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारख्या विधीचा समावेश आहे. कारण की बघा असे मानले जाते की या काळात आप, आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांना नैवेद्य व प्रार्थना अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर नक्कीच त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. जो काही समजा आपल्याला पितृदोष वगैरे असेल तर तो नक्कीच दूर होईल बघा. तर आपल्याला बघा या काळामध्ये आपल्या पूर्वजांची सेवा देखील करायचीच आहे, पण आपल्याला ज्या महत्त्वाच्या या भाज्या आहेत त्या देखील आपल्याला बनवायच्या नाहीत आपल्या घरामध्ये, जेणेकरून आपल्या घरामध्ये कुटुंबात सुख शांती नांदेल आणि पितृदोषापासून देखील आपली पिढ्याना पिढ्याची मुक्ती होईल. बघा आपल्या आणि या पितृ जो हा पितृपक्ष काळ असतो यामध्ये स्नानाला आणि दानाला देखील खूप महत्त्व आहे. मग बघा आपल्याला या काळामध्ये जर शक्य झालं तुम्हाला तर गरजूंना समजा ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी दान करा, तसेच काळे तीळ दान करा. आणि आपल्याला बघा आता आपल्या घरामध्ये आपण चुकून देखील आपल्याला बघा तामसिक अन्न जे आहे म्हणजे उग्रता वाढवणारं, आपल्याला समजा राग येईल, एकमेकांमध्ये वाद होतील, आपल्याला या पंधरवाड्यामध्ये आपल्या घरामध्ये वादविवाद देखील होऊ द्यायचे नाहीत. आपल्याला जास्तीत जास्त आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे जेणेकरून आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपले म्हणजे भरभरून अशी प्रगती होईल. तर बघा आपल्याला त्यामध्ये बघा वांग्याची भाजी देखील बनवायची नाही. तसेच बघा कांदा लसूण जर म्हटलं तर काही भागामध्ये कांदा लसूण हा वापरला जातो, पण बघा आता गाव बदललं की लगेच आपापल्या प्रथा पद्धती बदलतात. मग त्यानुसार तुमच्याकडे जर समजा बनवत असतील कांदा लसूण तर तुम्ही नक्कीच वापर करा. पण जेव्हा आपल्या समजा ज्या दिवशी आपले पितृ जेवणाचा कार्यक्रम असतो त्या दिवशी काही भागामध्ये चुकून म्हणजे कांदा लसूण विरहितच जेवण बनवलं जातं. तर बघा मग आपल्याला कांदा लसूण देखील वापरायचा नाही. वांग्याची भाजी, मसूर डाळ, त्यामध्ये आपल्याला कोबी या जी भाज्या आहेत त्या आपल्याला या पंधरवाड्यामध्ये आपल्या घरामध्ये बनवायच्या तर नाहीतच, पण बाहेर जाऊन देखील याचं आपल्याला सेवन करायचं नाही चुकून देखील बघा. तसेच मांसाहार, मद्यपान या गोष्टी आपल्याला या पंधरा दिवसामध्ये टाळायच्या आहेत. तर आपण बघा आता पितरपाठ चालू आहे म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांच्या सेवा तर करायचीच आहे. तर मग आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्या पंधरा दिवसामध्ये आपल्या उंबरट्याच्या बाहेर स्वच्छ पिण्याचं पाणी शिंपडायचं आहे. आणि जेणेकरून बघा आपले पित्र जे असतात ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात, मग आपल्या उंबरट्याच्या बाहेर थांबलेले असतात, मग त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यामुळे आपल्याला ही एक सेवा पितरांची आवर्जून करायची आहे, म्हणजे करायचीच आहे. आता बघा मी एक व्हिडिओ टाकला आहे पितरांसाठी दिवा लावायचा, पण त्यामध्ये बऱ्याचशा कमेंट येऊ लागल्या आहेत की मला दिवा कोणत्या दिशेला लावायचा, कशा पद्धतीने लावायचा. तर बघा आपल्या पितरांसाठी पंधरा दिवस आपल्याला हा जो दिवा आहे तो घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. मग तुमच्याकडे समजा काळे तीळ असतील तर त्या दिव्यामध्ये आवर्जून काळे तीळ टाका आणि दिवा लावल्यानंतर आपल्या पूर्वजांचे स्मरण करायची, क्षमा मागायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की आमचं काही चुकलं हुकलं तर आम्हाला क्षमा करा आणि आमची जी आम्ही सेवा करतो ती गोड मानून घ्या. आणि आपल्याला पितरांचा जो मंत्र आहे ओम पितृदेवाय नमः या मंत्राचे देखील आपल्याला दिवा लावल्यावर पठण करायचे आहे. बघा आता नक्कीच सर्वांना समजलं असेल आणि मी माझ्या परीनं नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करते, पण काही नाही लक्षात आलं तर तुम्ही विचारलं तर मी कमेंटला तुमच्या रिप्लाय देखील देत आहे. आता आपल्याला या पंधरवाड्यामध्ये कोणत्या भाज्या घरामध्ये अजिबात बनवायच्या नाहीत त्याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. नक्कीच मी आशा करते की तुम्हाला समजलं असेल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.